अकोट शहरातून समोर आलेली ही बातमी काळीज चिरणारी आहे. राजस्थान चौकातून बेपत्ता झालेल्या 9 वर्षीय दर्शन पळसकर या मुलाची सावत्र वडिलांकडून हत्या करण्यात आल्याचा संशय व्यक्त होत आहे. पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आहे. आई, मी बाहेर खेळायला जातोय हे शेवटचं वाक्य बोलून बाहेर गेलेला 9 वर्षीय दर्शन वैभव पळसकर परतलाच नाही आणि त्याच्या परतीची वाट पाहणारी आई आज आक्रोशात कोसळली आहे. 2 जुलै रोजी दुपारी 3 वाजता अकोटमधील राजस्थान चौकातून दर्शन बेपत्ता झाला. पोलिसांनी तात्काळ शोध सुरू केला, मात्र सकाळी एक भयानक शक्यता समोर आली. दर्शनची हत्या झाली असून मृतदेह खिरकुंड धरणाशेजारी असलेल्या शेतशिवारात फेकण्यात आल्याचा संशय व्यक्त केला. दुःखद बाब म्हणजे ही अमानुष हत्या त्याच्या सावत्र वडिलांनीच केल्याचा पोलिसांचा संशय आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेत चौकशी सुरू केली असून पोलिसांनी अकोट येथील खिरकुंड येथील शेतशिवारात असल्याचे शोधून काढले. स्थानिक नागरिक आणि शेजारी यांना अजूनही विश्वास बसत नाही की एक वडील असे कसे करू शकतात. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. केवळ 9 वर्षाचा कोवळा जीव दर्शन वैभव पळसकर, आईच्या पदराआड लपून हसणारा, खेळण्याची हट्ट करणारा आणि जगाच्या कुठल्याच वाईट गोष्टींची कल्पनाही नसलेला, मात्र या छोट्याशा जीवाचा आयुष्याचा खेळ इतक्या वेदनादायी पद्धतीने संपेल हे कोणालाही स्वप्नातही वाटलं नव्हतं.